Navkesari न्यूजमध्ये मी कराड प्रतिनिधी विवेक.
तसेच आताच या ठिकाणी माननीय
आज आपण आलो आहोत ओगलेवाडीमध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये.
शिवभक्त व रामप्रेमी, श्रीरामप्रेमी माननीय रामकृष्ण वेताळ साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आज जो पहिला ध्वज, मानाचा पहिला भगवा ध्वज आज जो आपल्या इथे उद्घाटन होणार आहे, मान्य श्री विक्रम बाबा पावसकर यांच्या हस्ते आज भव्य उद्घाटन समारंभ आज इथे होणार आहे.
त्यांचं हिंदू एकता आंदोलन कराड उत्तरच्या वतीने सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात या ठिकाणी भव्य दिव्य अशा
आपण बघतोय की माझ्या पाठीमागं पूर्ण जनसागर, जो सर्व शिवमय हिंदू भक्त सर्व बांधव आज इथं आलेले आहेत.
भगवा ध्वजस्तंभाचं उद्घाटन सोहळा थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होतोय. तरी सर्व शिवभक्तांनी, श्रीराम भक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे.
या उद्घाटनाचा समारंभ थोड्याच वेळात संपन्न होतो.
हा भगवा ध्वज उंच आहे. या ध्वजस्तंभाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आपलं सहर्ष स्वागत.
हस्ते या ठिकाणी भगवा ध्वजस्तंभाची पूजा या ठिकाणी केली जाते. खर तर आज खूप मोठा दिवस श्री रामनवमी या निमित्त हिंदू एकता आंदोलनाला जी 55 वर्ष पूर्ण झाली, माननीय विक्रमदादांनी जो 100 महाराज की जय, श्रीराम हर हर भारत माता की.
संघाचं स्वागत करायचं.
आज हिंदू एकता आंदोलन कराड उत्तर च्या माध्यमातून ओगलेवाडी येथे राम मंदिराजवळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये 80 फुटी भगव्या ध्वजाचं उद्घाटन आज हिंदू एकतेच्या माध्यमातून करण्यात आलं. शिवजयंती उत्सवापर्यंत 155 ध्वज अखंड सातारा जिल्ह्यामध्ये उभे राहावेत, का तर सनातन हिंदू धर्माचे ऊर्जा स्तोत्र हा भगवा ध्वज आहे. अशा दृष्टिकोनातून सर्व हिंदू एकतेचे शिलेदार प्रयत्न करत आहेत. आजचा जो हा ध्वज आहे तो जवळजवळ 35वा ध्वज हा हिंदू एकतेच्या माध्यमातून बसवण्यात आला. अजून महिना शिवजयंती उत्सवात अवकाश आहे. आमचा संकल्प आहे की 155 ध्वज हे उभे राहावेत. 155 का, तर शिवजयंती उत्सवाला सुरुवात होऊन 55 वर्ष झाली. त्या निमित्ताने आम्ही 155 ध्वज उभे करणार आहोत. या उगलेवाडी परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये जिहादी वृत्तीचे वावर जास्त होत आहे. अशा दृष्टिकोनातून सकल हिंदू समाजाला ऊर्जा मिळावी या दृष्टिकोनातून हा ध्वज उभा करण्यात आला आहे. या ध्वजाला रोज प्रणाम करून सकल हिंदू समाजातील लोक जावीत अशा दृष्टिकोनातून प्रयत्न हिंदू एकता आंदोलनाचा असेल. मला असं वाटते की या पंचक्रोशीमध्ये या भगवा ध्वज जो उभा राहिला आहे त्यामुळे सनातन हिंदू धर्मातील सर्व नागरिकांना याची ऊर्जा मिळेल. त्याचबरोबर जे आपण पूर्वीपासून बघत आलोय, छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या काळात आपल्याच लोकांनी आपल्याला दगा दिला, अशा पद्धतीची वृत्ती या विभागामध्ये वाढत चालली. ही वृत्ती खेचली गेली पाहिजे अशा दृष्टिकोनातून एक हिंदू एकतेचा प्रयत्न म्हणून हा भगवा ध्वज 80 फुटी उभा केला गेला आहे. मला असं वाटतंय की मी सर्व सातारा जिल्ह्यातील सर्व शिवभक्त शंभू भक्तांना आवाहन करतो की आपल्या विभागामध्ये जर कोणत्या ठिकाणी भगवा ध्वज उभा करायचा असेल तर हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून 20 फूट पायथीचं नियोजन करण्यात येईल. आपल्या विभागामध्ये आपण आवर्जून भगवा ध्वज उभा करा. भगव्याचं व्यसन हे नव्या पिढीला लागावं अशा दृष्टिकोनातून प्रयत्न हिंदू एकतेचा असेल आणि हे व्यसन लागलं तर इतर कोणतंही व्यसन आपल्या नवीन पिढीला लागणार नाही असा संकल्प हिंदू एकतेने केलेला आहे. आज या उद्घाटन प्रसंगी कराड उत्तरचे हिंदू एकतेचे अध्यक्ष रोहितजी माने असतील, या विभागातील जिल्हा उपाध्यक्ष विदुराव नाना पिसाळ असतील आणि त्यांची सर्व टीम यांनी कष्ट करून या ठिकाणी हा ध्वज उभा केलेला आहे. या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, सरपंच, उपसरपंच, विविध मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिले. मी सर्वांचे या बाईकच्या माध्यमातून सर्वांचे आभार व्यक्त करतो.